एकवीस मार्च दोन हजार चोवीसला ईडीनं दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal यांच्या घरावर छापा टाकला होता. याच दिवशी काही तास चौकशी झाल्यानंतर तपास अधिकाऱ्यांनी केजरीवाल यांना अटक केली. पन्नास दिवस तिहार तुरुंगात राहिल्यानंतर अखेर दहा मेला सुप्रीम कोर्टानं त्यांना जामीन दिला. मधल्या काळात त्यांनी काही वेळा जामीन मिळवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना यश आलं नाही. ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्यांना अटक झाल्यानं आम आदमी पार्टीमध्ये अस्वस्थता पसरली होती. कारण मनीष सिसोदिया, सत्येंद्र जैन आणि संजय सिंग असे आपचे बडे नेते आधीपासूनच तुरुंगात होते. अशा स्थितीत केजरीवालांना अटक झाल्यानं देशाच्या राजकारणात इंडिया आघाडी आणि आम आदमी पार्टी बॅकफूटला गेली होती. पण आता दहा मेला केजरीवालांना अंतरिम जामीन मिळालाय. कोर्टानं एक जूनपर्यंत हा जामीन दिलाय. मुदत संपल्यानंतर त्यांना तिहार तुरुंगात सरेंडर करावं लागणार आहे. त्यामुळे आता जामीन मिळताच केजरीवालांनी आक्रमक प्रचाराला सुरुवात केली आहे. तुरुंगातून बाहेर आल्यावर तीन दिवसात त्यांनी रोड शो, पत्रकार परिषद आणि सभांचा धडाका लावला. साहजिकच यामुळं भाजपमध्ये अस्वस्थता पसरल्याच्या चर्चांना उधाण आलं. केजरीवालांचा प्रचार आणि भाषणातील मुद्दे भाजप नेत्यांच्या वर्मावर घाव घालणारे ठरतायत. सध्या केजरीवाल आपला प्रचाराचा अजेंडा नेमका कसा सेट करतायत, त्यांचं नरेटिव्ह भाजपला कसं डॅमेज करतंय, यामुळं भाजप कशी बॅकफुटला जाऊ शकते याचीच माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर अवघ्या काही मिनिटांतच केजरीवालांनी आपला प्रचार कसा असेल ह्याची झलक दाखवून दिली. त्यांनी भारत माता की जय, वंदे मातरम, इन्कलाब जिंदाबाद अशा घोषणा देत आक्रमक पवित्रा घेतला आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह भरला. तसंच आपण सगळ्यात आधी हनुमानाचं दर्शन घेणार आहोत असंही त्यांनी जाहीर केलं. हनुमानाच्या कृपेमुळेच आपण तुरुंगातून बाहेर आलो असंही ते म्हणाले. यंदाच्या निवडणुकीत भाजपकडून राम मंदिराचा प्रचार केला जात असताना रामाचा सेवक असलेल्या हनुमानाचं दर्शन घेऊन त्यांनी प्रचाराला सुरुवात केली. यातून कुठेतरी त्यांनी भाजपच्या हिंदुत्वाच्या अजेंड्याला शह देण्याचा प्रयत्न केल्याचं बोललं जातंय. यासोबतच केजरीवाल मोदींऐवजी अमित शहा पंतप्रधान बनणार असल्याचं नरेटिव्ह सेट करताना दिसतायत. शनिवारी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेतून केजरीवालांनी पंतप्रधान मोदींच्या निवृत्तीबाबत विधान केलं. पुढील वर्षी मोदी पंच्याहत्तर वर्षांचे होत असल्यामुळे ते सक्रिय राजकारणातून निवृत्त होतील आणि त्यांच्या जागी अमित शहा भारताचे नवे पंतप्रधान बनतील असा दावा त्यांनी केलाय. त्यासाठी त्यांनी भाजपच्याच नियमांचा दाखला दिलाय. दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदी पहिल्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर भाजपनं पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेल्या नेत्यांना राजकारणातून निवृत्त करण्याचा नियम केला. त्यामुळे लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी यांच्यासह अनेक नेते मार्गदर्शक मंडळात गेले. पुढच्या वर्षी सप्टेंबरमध्ये मोदींच्या वयाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतील. त्यानंतर भाजपच्या नियमाप्रमाणे मोदींना राजकीय निवृत्ती घेऊन भाजपच्या मार्गदर्शक मंडळात जावं लागेल आणि तसं झालं तर अमित शहा हे नवे पंतप्रधान बनतील असा दावा केजरीवाल करतायत. त्यामुळे मतदारांनी मोदींकडे बघून भाजपला मतं दिली तरी ती अमित शहांचे हात बळकट करणारी ठरतील. त्यापेक्षा मतदारांनी भाजपला मतं देऊ नयेत अशा प्रकारचं नरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केजरीवाल यांच्याकडून केला जातोय. आता केजरीवालांचं हेच नरेटिव्ह भाजपला चांगलंच डॅमेज करताना दिसतंय.
कारण आतापर्यंतचा भाजपचा सगळा प्रचार हा मोदी केंद्रित सुरू आहे. मोदी की गॅरंटी या घोषणेवर सर्वाधिक भर दिला जातोय. स्थानिक मुद्द्यांपेक्षा राष्ट्रीय मुद्द्यांवर प्रचार कसा नेता येईल याची काळजी भाजप नेत्यांकडून घेतली जाते. अशात भाजपकडून ज्यांच्या नावावर मतं मागितली जात आहेत तेच आगामी काळात पंतप्रधान राहणार नसल्याचा मुद्दा केजरीवाल पुढे करतायत. केजरीवाल यांच्या आरोप आणि टीकांमुळे खुलासे करताना भाजप नेत्यांची दमछाक होत असल्याचं दिसून येतंय. केजरीवालांच्या दाव्याचं अमित शहांनी हैदराबादमध्ये तातडीनं खंडन केलं. पंच्याहत्तरी पार केल्यानंतरही मोदीच पंतप्रधानपदी कायम राहतील असं स्पष्टीकरण शहांना द्यावं लागलं. दुसरीकडं नरेंद्र मोदी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना राजकारणातून संपवतील असंही केजरीवाल प्रचारात सांगतायत. पंतप्रधान पदाच्या शर्यतीत येणाऱ्या नेत्यांना भाजपच्या नेतृत्वाकडून राजकीयदृष्ट्या संपवलं जातं असा भाजपवर नेहमीच आरोप होत असतो. त्याच आरोपाची लाईन केजरीवाल पकडत असल्याचं दिसून येतंय. लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, सुमित्रा महाजन, शिवराज सिंग चौहान यांना राजकारणातून साईडलाईन केल्याचं ते सांगतायत. यातून केजरीवाल कुठेतरी राजनाथ सिंह, नितीन गडकरी आणि योगी आदित्यनाथ अशा नेत्यांच्या महत्वाकांक्षेला खुणावत या नेत्यांच्या प्रभाव क्षेत्रात भाजपला आणि मोदींना डॅमेज करण्याचा प्रयत्न करतायत असं बोललं जातंय. आता हेच नरेटिव्ह देशपातळीवर सेट करण्यात केजरीवाल यांना यश आलं तर आगामी काळात भाजप बॅकफुटला जाऊ शकते. केजरीवालांच्या या नरेटिव्हचा फायदा विरोधकांना दिल्ली, हरियाणा, पंजाब, उत्तर प्रदेश, बिहार आणि हिमाचल प्रदेश यासारख्या राज्यात काही प्रमाणात होण्याची शक्यता आहे. केवळ मोदींसाठी कमळाला मतदान करणारी बरीचशी मतं यामुळं विभागली जाऊ शकतात. याचा फायदा निश्चितच इंडिया आघाडीला होऊ शकतो. केजरीवालांना पुन्हा तुरुंगात जाण्यासाठी आणखी अठरा दिवसांचा कालावधी बाकी आहे. या काळात त्यांनी आपल्या प्रचाराची धार अशीच कायम ठेवली तर भाजपला या महत्त्वाच्या राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात डॅमेज होऊ शकतं. मोदी की गॅरंटी या लाईनवरून भाजपकडून जे कॅम्पेन चालवलं जातंय त्यावरून मोदींचीच गॅरंटी आहे का असा प्रश्न विरोधकांकडून उपस्थित केला जाऊ शकतो. केजरीवालांना अटक केल्यानंतर आम आदमी पार्टीने देशभरात सभा आणि मोर्चे काढले होते. त्यांनी सोशल मीडियावर मोदी का सबसे बडा डर केजरीवाल अशा प्रकारचं कॅम्पेन चालवलं होतं. त्यानंतर तुरुंगातून सुटल्यानंतर केजरीवाल यांनी तीनच दिवसात दिल्लीतलं वारं फिरवायला सुरुवात केल्याचं बोललं जातंय. त्यांनी मतदारांना दहा गॅरंटीजही दिल्या आहेत. या गॅरंटीज पूर्ण करण्यासाठी युद्धपातळीवर काम करू. आता लोकांनी ठरवायचंय की मोदींची गॅरंटी निवडायची की केजरीवालांची गॅरंटी, अशी साधही त्यांनी मतदारांना घातली आहे. त्यांनी आपल्या दहा गॅरंटीजमध्ये मोफत वीज, मोफत शिक्षणासह विविध कल्याणकारी बाबींना स्थान दिलंय. त्यांनी दिल्ली आणि पंजाबमध्ये राबवलेलं हे मॉडेल मतदारांना अपील करण्यात यश आलं तर भाजपला आणखी भक्कम प्रतिस्पर्धी आणि इंडिया आघाडीला ताकदीचा साथीदार मिळू शकतो. दुसरीकडे मोदींनी दरवर्षी दोन कोटी रोजगार, पंधरा लाख रुपये खात्यात येतील अशी आश्वासनं दिली होती. मात्र ही आश्वासनं मोदी पूर्ण करू शकले नसल्याची टीकाही केजरीवालांनी केली आहे. फक्त कामं आणि विकास या अजेंड्यावर निवडणूक लढवण्याचा प्रयोग केजरीवालांनी याआधी यशस्वीपणे केला होता. त्यामुळेच केजरीवालांचा आक्रमक प्रचाराचा पवित्रा आणि मोदी केंद्रित प्रचार असताना मोदी पंतप्रधान नसतील हा दावा भाजपला बॅकफुटवर घेऊन जाणार का आणि मोक्याच्या टप्प्यांमध्ये डॅमेज करणार का असा प्रश्न आता विचारला जातोय. या घडामोडींबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.